चला मंडळी, आज करूया वाफेवरचा चमचमीत दोडका मसाला. ही भाजी शिजवण्यासाठी आपण पाण्याचा एक थेंब सुद्धा घातलेला नाही, त्यामुळे भाजी पचपचीत न होता मस्त रुचकर होते. एकदा या पद्धतीने दोडक्याची भाजी करून बघा. ज्यांना दोडका आवडत नाही ते सुद्धा बोटं चाटून पुसून खातील. भाजीसाठी मी अगदी कोवळा दोडका बघून घेतलेला आहे. हा अर्धा किलो दोडका आहे. दोडका स्वच्छ धुवून त्याच्या साली काढून इथं दाखवते त्याप्रमाणे छान बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. चला आता भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी इथं जाड बुडाच्या कढईत एक चमचा तेल गरम करून त्यात मोहरी, जिरं, हिंग, हळदीची खमंग चुरचुरीत फोडणी करून घेऊया. आता या फोडणीत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घालायच्या आहेत आणि लालसर होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या मस्त खमंग लालसर झालेल्या आहेत. आता यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून मिक्स करून घेऊया. आता या फोडणीत चिरून ठेवलेला दोडका घालून मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. दोडक्याच्या फोडी ह्या अशा एवढ्या बारीक केल्या की त्या एकतर पटकन शिजतात आणि मुलं एवढ्या लहान फोडी असल्या की खायला सुद्धा कटकट करत नाहीत. आता यात घालायची आहे एक चमचा लाल मिरचीची पूड. तुम्हाला कितपत तिखट आवडत असेल त्यानुसार दीड ते दोन चमचे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर तुमचा साठवणीतला जो कुठला मसाला असेल तो घातला तरीही चालेल. चवीनुसार एक ते दीड टीस्पून मीठ घालून सगळं मिक्स करून घेऊया. मसाल्यांसोबत दोडका मस्त एकजीव झालेला आहे. आता यावर झाकण ठेवून झाकणात एक भांडभर पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर या पाण्याच्या वाफेवर आतमध्ये दोडका छान शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटात झाकणातल्या पाण्यावर ही अशी वाफ धरेल. आता आपण झाकण काढून आतमध्ये दोडका कितपत शिजलाय ते बघूया. आपण दोडका शिजण्यासाठी आतमध्ये पाणी अजिबात घातलं नाही, पण मसाले आणि मिठामुळे दोडक्याला अंगचं पाणी सुटलं आणि या अंगरसात दोडका छान शिजला की त्याला चव सुद्धा अगदी भन्नाट येते. दोडका कितपत शिजलाय ते आपण जवळून बघूया. हे बघा, अगदी नाईंटी पर्सेंट दोडका शिजलेला आहे आणि दहा टक्के कसर बाकी आहे. आता यात चार मोठे चमचे भरून भाजलेल्या शेंगदाण्याचं खमंग कूट घालायचं आहे. कूट एकदम बारीक पावडरीसारखं नसावं, थोडंसं दरदरीत कूट करून घ्या. सगळं मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा मंद आचेवर तीन ते चार मिनिटांची एक वाफ देऊया. तीन मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. मस्त खमंग चमचमीत गंध येतोय. भाजी छान शिजलेली आहे आणि एकसारखी मिळून आलेली आहे.
बारीक चिरलेली ताजी हिरवी भरपूर कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. अशी ही सुकी चमचमीत वाफेवरची दोडका भाजी तुम्ही डब्यासाठी करू शकता, दुपारच्या जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी कधीही करा. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर भाजीत अर्धा चमचा लिंबाचा रस घाला, मिक्स करा आणि गरमागरम भाजी सर्व्ह करा. लिंबाच्या रसामुळे भाजीची चव दुपटीने खुलते. आपण कमीत कमी तेलात बेसिक मसाले आणि घरगुती साहित्य वापरून अप्रतिम चवीची मसालेदार दोडका भाजी केलेली आहे. दोन वाफांमध्ये अगदी आठ ते दहा मिनिटात झटपट होणारी ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.